फ्रेंड्स, बरेचदा तुम्ही बघितलं असेल की आपल्या पेटीकोटचा नाडा किंवा सलवारचा नाडा किंवा तुम्ही पैजामा म्हणाल, यातला नाडा हलकासा जरी खिचला की आत जातो. पण जर का एक ट्रिक जर तुम्ही फॉलो केली तर नाडा कितीही जरी खिचला गेला तरी देखील आत जाणार नाही. तर यासाठी आपल्याला जे दोन्ही साईडचे नाडे आहे ते एकत्र व्यवस्थित खिचून घ्यायचे आहे. इथे मी तुम्हाला ही ट्रिक पेटीकोटवर अप्लाय करून दाखवणार आहे. तर पेटीकोटचे जे दोन्ही साईडचे नाडे आहे ते मी व्यवस्थित खिचून घेतले आहे. त्यानंतर याचा सेंटर आपल्याला पकडायचा आहे या कपड्याचा आणि त्या सेंटरच्या मधात त्या नाडा आणि पेटीकोटचा कापड पकडून आपल्याला सुई धाग्यांनी थोडंसं शिवून घ्यायचं आहे. आता जो नाडा आहे तो त्या पेटीकोटमध्ये शिवला गेलेला आहे. आता कितीही जरी नाडा खिचला गेला तरी देखील आत जाणार नाही. तर फ्रेंड्स, ही ट्रिक तुम्हाला फक्त एकदाच कपड्यावर अप्लाय करायची आहे आणि नेहमीसाठी तुमचं काम अगदी सोपं होणार. तर I hope friends, idea आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि फुल व्हिडिओ पाहण्यासाठी फोटो खाली जे त्रिकोणाचं साईन दिलं आहे त्यावर क्लिक करून फुल व्हिडिओ पाहू शकता.